नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण टोमॅटो आणि कच्च्या कैरीपासून एकदम चटपटीत अशी chutney बनवणार आहोत. दुपारच्या वेळेस जेवताना काहीतरी चटपटीत तोंडी लावण्यासाठी किंवा भाजीला काय बनवू प्रश्न पडलेला असेल किंवा लवकर काहीतरी बनवून खाता येईल असं काहीतरी बनवायचं असेल तर अशी मस्त चटपटीत आंबट तिखट एकदम खमंग तोंडाची चव वाढवणारी chutney झटपट बनवून खाऊ शकतो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी झाडाच्या कच्च्या कैऱ्या तोडून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल आंब्याचा सीझन आलेला आहे आणि कच्च्या कैऱ्या कशा काय, कारण तुम्हालाही माहीत आहे दारातच आंब्याचं झाड आहे. आम्ही काय करतो, एकदम झाडाच्या कैऱ्या उतरवत नाही, अशा पाटीभर कैऱ्या घेतो आणि एवढ्या पाटीभरच कैऱ्या पहिल्यांदा तोडून घेतो आणि त्या पिकवायला ठेवतो. बाकीच्या झाडाच्या कैऱ्या तशाच असतात, त्या काय झाडावर लगेच पिकत नाहीत, तशाच कैऱ्या झाडाला राहतात. जशा लागतात तशा आम्ही तोडून घेतो. विकत कैऱ्या आणायचं म्हटलं की आता मिळत नाही, कारण आता आंब्याचा सीझन आलेला आहे. कुठे कुठे काही काही ठिकाणी मिळतात बरं का. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ह्या काय मी सगळ्या कैऱ्या घेणार नाही, ह्याच्यातील एकच कैरी घेणार आहे. टोमॅटो घेताना अशी लाल टोमॅटो घ्या, त्याची chutney चवीला फार छान लागते. म्हणजेच कशी की अशी लाल टोमॅटो घेतली त्यामध्ये रस पाणी खूप असतं, त्यामुळे चटणीला ओलावा ही भरपूर प्रमाणात राहतो. टोमॅटो पहा छान लाल ताजी ताजी मंडईमधून आणलेली होती. म्हटलं चला ह्याची आज आपण टोमॅटो आणि कैरी मिक्स चटपटीत chutney करूयात. इथे मी 6 ते 7 टोमॅटो घेतलेले आहेत. कैरी आणि टोमॅटो पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आता इथे लगेच आता आपण गॅसवर पॅन गरम होण्यास ठेवलाय, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचंय आणि लगेच ह्यामध्ये कैरीचे एकाचे 2 भाग करून असे तेलामध्ये ठेवायचे. कैरीचा मधला भाग काढून टाकायचा. टोमॅटो ही एकाचे 2 भाग करून ठेवायचे, असे पालथे घालून ठेवायचे, त्यामुळे कैरीचा आणि टोमॅटोच्या आतला भाग छान शिजला जातो. वरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं लो गॅसवरती शिजवून घ्यायचंय. तर पहा 5 मिनिटांनी झाकण उघडल्यानंतर न बघू शकता. आता ह्या स्टेजला आपण भरपूर सारा लसूण टाकायचा आहे. लसूण थोडासा जास्तच टाकायचा, लसणामुळे chutney आणखीन खमंग लागते. टोमॅटो आणि कैरी अर्धी कच्ची शिजलेली आहे. आता ह्यावरती आणखीन एक वेळ झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं, तेही लो गॅसवरतीच. तर पहा एकूण आता 10 मिनिटे झालेले आहेत. झाकण काढून बघूयात. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे टोमॅटो आणि कैरी पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्याच्यावरच्या साली काढून घ्यायच्या. अगदी सहज निघतात, पण ते छान मऊसूत शिजलं तरच निघतात.
इथे मी थोडं गरम गरम असतानाच काढत आहे. टोमॅटोच्या वरची साल काढून झालेली आहे. कैरीची साल आपण थंड झाल्यावरच काढूया, कारण ती हातात घेऊनच काढावी लागते, त्यामुळे त्याच्या आतला गर छान निघतो. इथे मी ही chutney खलबत्त्यात वाटणार आहे. अशा साध्या सोप्या चटण्या जर असतील तर त्या मिक्सरला न वाटता खलबत्त्यामध्येच वाटल्या तर त्या चटणीची चवच भारी लागते. कैरी पहा थंड झाल्यावर त्याच्या आतील गर पटकन निघतो, बघू शकता. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून छान वाटून घ्यायचं. टोमॅटो आणि कैरी शिजून घेतल्याने वाटायला फार वेळही लागत नाही, लगेच पटकन बारीक होतंय. लसूण तेलामध्ये सॉफ्ट शिजलेला असतो, तोही पटकन बारीक होतो. ही chutney करताना मात्र एकदम फाईन बारीक एकसारखं वाटायचं नाही, तर असं ओबडधोबड वाटून घ्यायचं, तरच ती chutney खायला चव येते. वाटून झालेला आहे, वाटीमध्ये काढून घेऊया. तर पहा छान ह्या चटणीला ओलावा असतो, त्यामुळे ही chutney असल्यावर पातळ भाजीची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही आहे असं पॅनमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, फक्त वरच्या साली काढून घ्यायच्या. आता ह्या चटणीला आपण तडका देणार आहोत. त्यासाठी ह्या चटणीमध्येच 1 चमचा लाल तिखट, आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालायचं, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा धना पावडर टाकून त्यावरून गरम तेल टाकून ही chutney मिक्स करून घ्यायची. मी पॅनमध्येच तेल गरम करून घेतलं होतं. हे छान चमच्याने आता मिक्स करून घ्यायचंय. तर पहा काय छान ही chutney दिसत आहे, एकदम ज्युसी, रसरशीत, मस्त चटपटीत अशी ही chutney खाऊ शकतो. पण ह्यामध्ये मस्त बारीक चिरलेला कांदा भरपूर सारा आवडीप्रमाणे टाकायचा आणि मस्त हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर पण टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. दिसायलाच बघू शकता काय भारी टेक्स्चर आलेला आहे, तेवढी चवीलाही झालेली आहे. मस्त ही chutney चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खाताना मात्र चटणीवर अशी तुपाची धार टाकून खायची, एकच नंबर चवीला लागते, खूप टेस्टी लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.